मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 25 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शारदा काव्याला तू जर हे मंगळसूत्र गळ्यामधून काढलंस ना तर फक्त बाबांचाच नाही तर माझासुद्धा जीव जाईल असं सांगते. तर मात्र तेव्हा काव्या चांगलीच हादरून जाते आणि काय बोलत आहेस तू आई हे असं म्हणते. तर तेव्हा शारदा तुला जर आम्हाला जिवंत बघायचं असेल ना तर अशी चूक करू नकोस असं सांगते आणि आरूला घेऊन सगळ्यांना घेऊन तिथून बाहेर जाते. तर तेव्हा काव्या आपल्या गळ्यामधलं मंगळसूत्र हातामध्ये धरते आणि विचारत पडलेली असते. इतक्यात जीवा तिथं येतो. तर तेव्हा काव्या धावत त्याला बिलगायला जात असते. तर तेव्हा जीवा तिला मागे सरकवतो. तर तेव्हा काव्या, का इतका उशीर केलास, का नाही आलास लवकर? प्रत्येक क्षणाला प्रत्येक मिनिटाला तुझा चेहरा मी डोळ्यासमोर आणत होते, पण हे काय होऊन बसलं असं म्हणून जोराने रडू लागते. आणि गमती गमतीमध्ये मी तुझा फोन काढून घेतला होता, मस्करीमध्ये तुला एक छोटी शिक्षा द्यायला गेले आणि मलाच खूप मोठी शिक्षा मिळाली. जरा लवकर आला असतास ना तर हे सगळं टाळता आलं असतं. तिकडे तू माझ्या ताईला सोडवायला गेलास पण इकडे मी अडकले असं म्हणून आक्रोश करू लागते. आणि मला या सगळ्यामध्ये कायमचं नाही अडकायचं, प्लीज मला सांग मी काय करू असं म्हणून रडत असते. तर तेव्हा जीवा काही न बोलता तसाच शांत बसतो आणि अचानकपणे आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलंस का असं विचारतो. तर तेव्हा काव्या, तुला माहिती नाही इथं काय सुरू होतं ते. ताई गायब झाल्यानंतर अचानक या लोकांनी मला पार्थसमोर उभा केलं, मला सांगितलं लग्न करावं लागेल, त्यावेळेस मला काहीच करता नाही आलं असं सांगत असते. तर तेव्हा जीवा परत एकदा तू आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलंस का असं विचारतो. तर तेव्हा काव्या, अरे जीवा तू असं काय करत आहेस असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा तिचा हात बाजूला सरकवतो. तर तेव्हा काव्या, या सगळ्यांचा एकच अजेंडा होता, पार्थचं लग्न काही पण करून लावून द्या, सोयरीक तुटली नाही पाहिजे, मला त्यांनी काहीच बोलत दिलं नाही रे असं सांगत असते. तर तेव्हा जीवा परत एकदा तू आपल्याबद्दल घरच्यांना सांगितलंस का हे एकच वाक्य विचारतो. तर तेव्हा काव्या, जीवा काय होत आहे तुला, तू ऐकत नाहीस का, मी काय सांगत आहे ते तुला कळत नाही का, असं नको करूस, जसं मुकं जनावर नेतात ना तसं ओढत नेलं त्यांनी मला. तुझ्या भावाचं लग्न व्हावं म्हणून ते यशवंतराव मला म्हणाले या गावामधून निघायचं असेल ना तर दोनच पर्याय आहेत तुझ्याकडे, एकतर गोळी खा आणि चार लोकांच्या खांद्यावरून जा, नाहीतर हे लग्न कर आणि वाजत गाजत वरातीमधून जा.
आता तूच सांग, तुझ्या आईबाबांची आणि तुझी पाठवणी कशी करायची आहे तुला? मग काय करणार होते अशा वेळेला मी? आणि जर त्यावेळेला मी बाबांना आपल्याबद्दल सांगितलं असतं ना तर त्यांनी स्वतःला संपवलं असतं किंवा गावकऱ्यांनी आम्हाला सगळ्यांना मारून टाकलं असतं, असं म्हणून रडत असते. तर तेव्हा जीवा, आणि म्हणून तू मला मारून टाकलंस का? खून केलास का आपल्या प्रेमाचा? ज्या होमाभोवती सप्तपदी टाकलीस त्या होमावरती प्रत्येक पावलावरती फेकून दिलंस आपलं नातं, असं म्हणून जोराने तिच्यावरती हात उगारतो आणि परत खाली घेतो. आणि आता या क्षणी खाडकन कानाखाली मारावीशी वाटत आहे तुझ्या, पण माझे संस्कार असं करू देत नाहीत. मुलगी आपल्यासोबत कशी सुद्धा वागो, पण आपण मुलीवरती हात नाही उगारायचा. मूर्ख मुली, नको तेव्हा आगाऊपणा करतेस, विचारलं नसतं तेव्हा स्वतःचं मत देतेस, नको तितका शहाणपणा करतेस. मग आता का नाही बोललीस की तुझं या जीवावरती जीवापाड प्रेम आहे? का नाही सांगितलं सगळ्यांना, असं विचारतो. तर तेव्हा काव्या, कारण चार चौघांच्या सगळ्यांच्यामध्ये माझे बाबा माझे पाया पडले. काय करणार होते मी अशा वेळी? माझ्या बाबांनी माझ्यासमोर हात जोडले, आई रडत होती, आजी म्हणाली मी स्वतःला संपवून घेईन, फास लावून घ्यायची वेळ येईल माझ्यावरती. मामी म्हणाली आम्हाला बाहेरसुद्धा जाता येणार नाही, आम्हाला या गावामध्ये राहता येणार नाही, जगतासुद्धा येणार नाही, ही गावामधली लोकं आम्हाला मारून टाकतील आणि मागे जे राहतील ना त्या सगळ्या लोकांना मारून टाकतील या गावामधली लोकं. मग काय करणार होते मी अशा वेळी? माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारे माझे बाबा सगळ्यांच्या समोर लाचार झाले होते. तुझी आई जखमी झाली होती. अशा वेळी कसं आणि काय करणार होते मी? माझा दौलत मामा माझ्या पाया पडून मला म्हणाला, माझ्या चिनू मिनूचं लग्न होणार नाही, मिनूचं ठरलेलं लग्न मोडेल आणि तू माझ्याकडे बघ, तू सांग मला, तुझे बाबा तुझ्यासमोर असते तर तू काय केलं असतंस असं विचारते. तर तेव्हा जीवा, मी स्वतःला संपवलं असतं पण हे लग्न केलं नसतं, शेवटच्या श्वासापर्यंत लढलो असतो, इथून पळून गेलो असतो, लपलो असतो, कोणाला तरी समोर बसून सांगितलं असतं, कन्व्हिन्स केलं असतं, सगळ्यांना सांगितलं असतं की माझं या मुलीवरती जीवापाड प्रेम आहे, पण हे लग्न नसतं केलं असं सांगतो. तर तेव्हा काव्या, मी सुद्धा खूप प्रयत्न केले, विश्वास ठेव माझ्यावरती, कधीसुद्धा कोणासमोर न झुकणारी काव्या मोहिते लग्न मंडपात सगळ्यांच्या पाया पडली, प्रत्येक माणसाच्या पाया पडून सांगितलं मला नका अडकवू यामध्ये. प्रत्येक वेळी तुझ्या नावाचा जप करत होते, सारखं वाटत होतं आता माझा जीवा परत येईल आणि सगळं काही नीट करेल. सतत देवाकडे प्रार्थना करत होते, देवाचा नावाचा जप नाही तर तुझ्या नावाचा जप करत होते असं म्हणून त्याच्या गालाला हात लावते. तर तेव्हा जीवा तिचा हात परत झटकतो. तर तेव्हा काव्या, असं नको करूस ना, या गावामधल्या बायका आहेत ना त्या माझ्या आईच्या तोंडाला, मामीच्या तोंडाला काळं फासत होत्या. सगळीकडून सगळ्यांनी कॉर्नर केलं होतं मला आणि मी काय करणार होते? एका क्षणात माझ्या सगळ्या स्वप्नांचं आणि आपल्या प्रेमाचे तुकडे तुकडे झाले. सगळं काही संपल्यासारखं वाटत आहे, मरावंसं वाटत आहे, पळून जावंसं वाटत आहे असं म्हणते. तर तेव्हा जीवा, आता मरायच्या ऐवजी तेव्हा मेली असतीस ना तर हे लग्नच झालं नसतं, पण आपलं प्रेम सोडून तुला सगळ्यांना वाचवायचं होतं. तुला तुझ्या आईबाबांना, माझ्या आईबाबांना, आजीला, मिनूला सगळ्यांना वाचवायचं होतं, पण या सगळ्यामध्ये आपलं प्रेम मेलं, आपलं प्रेम मेलेलं आहे काव्या, आणि मी जर तुझ्या जागी असतो ना तर असं बोलत असतो. तर तेव्हा काव्या, तू सुद्धा तेच केलं असतंस जीवा असं म्हणते. तर इकडे मित्रांनो, पार्थ आपल्या खोलीत येतो. तर तेव्हा त्याला नंदिनी जे काही बोललेली असते ते सर्व आठवत असतं. मला किडनॅप केलं होतं तरीसुद्धा परिस्थितीशी झगडत मी इथंपर्यंत आले आणि इथं आल्यानंतर पाहते तर काय, पार्थचं काव्यासोबत लग्न झालेलं होतं असं बोललेलं असतं, ते आठवत असतं. तर तेव्हा पार्थ आपल्या गळ्यामधला हार काढून बाजूला ठेवतो. तर तेव्हा पार्थला परत नंदिनीचे शब्द आठवू लागतात. तुम्हीच मला म्हणाला होतात ना की मी परत येईपर्यंत माझ्यासाठी थांबाल का? समज गैरसमजाच्या काठावरती उभे होते तेव्हा मी, तरीसुद्धा मी थांबले आणि जेव्हा आता तुमच्यावरती वेळ आली आहे तेव्हा तुम्हाला थांबावंसं नाही वाटलं का माझ्यासाठी असं बोललेलं असतं, ते सर्व आठवत असतं. तर इकडे काव्या, माझ्या ताईला वाचवून तू खूप मोठं काम केलेलं आहेस, माहिती आहे मला, पण इथं प्रत्येकासोबत लढताना मी जे काही धाडस केलं आहे ना ते तुला नाही कळणार. पार्थ जेव्हा मला म्हणाला होता ना तेव्हा त्यालासुद्धा मी तेच सांगितलं की आपण काहीसुद्धा करून इथून निघूयात. आता इथून निघालो की मग हे नातं, हे लग्न आपण झुगारून देऊ शकतो. त्यांनासुद्धा ते पटलेलं आहे म्हणूनच ते तयार झाले. विश्वास ठेव माझ्यावरती, मी हे लग्न नाही मानत असं सांगते. तर तेव्हा जीवा, तू नाही मानत ना, तुझं अजूनसुद्धा माझ्यावरती प्रेम आहे ना असं विचारतो. तर तेव्हा काव्या, खूप प्रेम आहे, तुझ्यावरच प्रेम आहे माझं असं म्हणते. तर तेव्हा जीवा, मी सांगशील ते करशील का असं विचारतो. तर काव्या, वाटेल ते करीन असं सांगते. तर तेव्हा जीवा, काढून टाक हे मंगळसूत्र असं सांगतो. तर तेव्हा काव्या एकदमच शांत होते. तर जीवा, आमचं एकमेकांच्यावरती प्रेम आहे, काव्याचं आणि जीवाचं एकमेकांच्यावरती प्रेम आहे, आम्ही नाही मानत हे लग्न. आता जाऊन सांगूया सगळ्यांना, सगळ्यांच्या समोर सगळ्यांना सांगून टाकूयात. तुला आठवत आहे का मी आज आपला फोटो पाठवणार होतो तुझ्या बाबांना, तेव्हा मी गमतीत म्हणालो होतो, पण तू विचार कर, तेव्हा जर खरंच मी तुझ्या बाबांना फोटो पाठवला असताना तर आता ही वेळच आली नसती. आणि तू घाबरू नकोस, मी येतो ना तुझ्याबरोबर, सगळ्यांना सांगून टाकूयात, मी करेन सगळ्यांना कन्व्हिन्स, आम्ही हे लग्न नाही मानत आणि काढून टाक हे मंगळसूत्र असं सांगतो.
तर तेव्हा काव्या शांत झालेली असते आणि तिला मामी जे काही बोललेली असते ते आठवत असतं. मंगळसूत्र हा काही साधासुद्धा दागिना नाही, साता जन्माचं बंधन असतं ते. तर शारदा बोललेली असते की जर तू हे मंगळसूत्र गळ्यामधून काढून टाकलंस ना तर फक्त बाबांचाच नाही तर माझासुद्धा जीव जाईल आणि आम्हाला जिवंत बघायचं असेल तर अशी चूक करू नकोस असं सांगितलेलं असतं ते आठवत असतं. तर तेव्हा जीवा काय झालं, कसला विचार करत आहेस, काढून टाक ना ते मंगळसूत्र असं म्हणून ते मंगळसूत्र स्वतःच्या हातानेच काढत असतो. तर तेव्हा काव्या चक्क जीवाचा हात पकडते आणि नाही काढू शकत मी हे मंगळसूत्र असं त्याला सांगते. तर तेव्हा जीवा काय झालं, नाही मानत ना तू हे लग्न, आत्ताच म्हणालीस ना तू मला, आणि काय चाललेलं आहे, तू वेडी झाली आहेस का, मी सांगेन ना सगळ्यांना असं बोलत असतो. तर तेव्हा काव्या तू माझं ऐक असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा काय ऐकू असं जोरानेच ओरडतो आणि काय ऐकू, आपलं एकमेकांच्यावरती प्रेम आहे, मी सेटल नाही म्हणून घरी सांगायचं नाही हे सगळं ठीक होतं, पण आपलं प्रेम आपलं नातं कायमचं संपलं जाणार आहे हे माहीत असूनसुद्धा नाही बोललीस ना तू, आणि आतासुद्धा मी तुला चल म्हणत आहे तरीसुद्धा यायला तयार नाहीस तू, याचा मला जो काही अर्थ काढायचा आहे ना तो मी काढलेला आहे असं म्हणून तिथून निघून जात असतो. तर तेव्हा काव्या त्याचा हात पकडत असते. तर तेव्हा जीवा नाही आता यापुढे तू माझ्यासाठी माझी काव्या नसशील असं सांगतो आणि मी सुद्धा तुझ्यासाठी तो जीवा नसणार आहे जो तुझ्या एका हाकेवरती स्वतःला ओवाळून टाकायचा, यापुढे तू माझ्यासाठी मेलीस असं नाही म्हणणार मी, कारण तू घरसुद्धा असं निवडलं आहेस की माझी इच्छा नसताना सुद्धा तुला रोज बघावं लागणार आहे, यापुढे तू माझी वहिनी असणार आहेस, माझ्या मोठ्या भावाची बायको मिसेस काव्या पार्थ देशमुख असं म्हणतो. तर तेव्हा मात्र काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत यशवंतराव नंदिनीला होणारी नवरी मुलगी चुकून एकदा इथून बाहेर गेली होतीस, पण आता बाहेर जाऊ नका, आता बाहेर पाऊल टाका, ते तुमचं झाल्यानंतरच असं म्हणतात. तर त्यानंतर नंदिनी धनंजयला नाही बाबा एवढं सगळं झाल्यानंतर आता मी लग्न करायच्या मनस्थितीमध्येच नाही, कोणाशी सुद्धा नाही असं बोलत असते. तर तेव्हा दौलत मामा लग्न तर तुला करावंच लागेल नंदिनी असं म्हणतो. तर तेव्हा मात्र नंदिनीला सुद्धा जोराचा धक्काच बसतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.